बैलगाडी क्षेत्रातील एक बुलंद आवाज बाबा विष्णू पाटील, पडलेगाव, मुंबई यांचं अल्पशः निधन, दुःखद निधन झाले. तर आज त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. ह्या माणसाबद्दल बोलायचं झालं तर हा माणूस कंटिन्यू बिंजोडमध्ये या आपल्या सातारे अड्ड्यामध्ये सगळ्या शर्यतीमध्ये त्यांना प्रचंड वेड होतं, पण ते आपल्या बिंजोडला जास्त पळवायचे. त्यांचा MH king Sarja बिंजोडलाच पळवायचे मुंबईमध्ये पडले गावात. आणि त्यांच्या मागचा जर इतिहास जाणून घ्यायचा म्हटलं तर कंटिन्यू 28 वर्ष या बैलगाडी क्षेत्रात त्यांना चांगलं वर्चस्व केलं, चांगलं नाव केलं आणि त्या चांगलं व्यक्तिमत्व होतं. म्हणजे ते एकदम सर्वांवर मैत्रीपूर्ण शर्यत घ्यायचे. त्यामुळे ह्या माणसाला जास्त बैलगाडी क्षेत्रात बिंजोडमध्ये जास्त हे इन्वॉल्व होते. त्यामुळे ह्या बैलगाडी क्षेत्रामध्ये बिंजोडमध्ये फक्त त्यांना जास्त क्रेज होती आणि हे मुंबईलाच त्यांचा MH king Sarja जास्त पळवायचे. आणि सातारी अड्डा म्हणजे आपला महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी, भारत केसरी ह्या जे केसरी मैदान आपले सातारचे किंवा ह्या महाराष्ट्रातले, ह्याही मैदानात MH king Sarja असायचा. पण बिनजोड क्षेत्रामध्ये त्यांना जास्त आवड असल्यामुळे तो बिनजोड क्षेत्रातच जास्त पळवला जायचा. अशा प्रकारे ह्या माणसाचं मागचा एक इतिहास आणि ह्या माणसाचा एक वेगळा स्टाईल होती. दिलखास व्यक्तिमत्व होतं. दिलदार मनाचा एक दिलदार माणूस आपल्या काळाचा आड गेला. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.